या बाळास द्वितीय वाढदिवसाच्या लोकस्वराज्य आंदोलनाकडून हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या निमित्तानं जमलेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी सर्वांचं या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचं स्वागत करतो. आणि आजचा जो वाढदिवसाचा कार्यक्रम आहे तो वाढदिवस तर होताच आहेच, पण वाढदिवसाच्याही पुढे जाऊन वाढदिवसामध्ये कार्यकर्त्यांची मिटिंग झाली पाहिजे असं मुलाच्या वडिलाचं म्हणणं होतं, म्हणून त्यांनी या मिटिंगचं, या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे की 14 जुलैला जो काही मोर्चा, एल्गार मोर्चा होणार आहे, आता सांगितल्यानुसार मोर्चा कसा असावा, आम्ही ज्या वेळेला 10वी 9वीला होतो त्यावेळेसपासून मोर्चा आम्ही बघितलेला आहे, आंदोलनं बघितलेले आहेत. परंतु आम्ही मुंबईला गेलतो, मुंबईला गेल्यानंतर मोर्चा नव्हता, तिथं फक्त खर्चा होता. अशी परिस्थिती आमच्या डोळ्यानं आम्ही पहिल्यांदा बघितली, कारण आम्हाला ज्यावेळेला काहीच कळत नव्हतं त्यावेळेला आम्ही आंदोलनात जात होतो, मोर्चा बघत होतो. मोर्चाचं स्वरूप काय असलं पाहिजे, मोर्चा कशा पद्धतीचा असला पाहिजे असं आम्ही माननीय भरांडे साहेबांच्या माध्यमातून शिकलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाच्या आरक्षणाचं, अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण व्हावं या प्रमुख मागणीला घेऊन या पावसाळी अधिवेशनामध्ये जुलै महिन्यामध्ये आपण एल्गार मोर्चाचं आयोजन केलं आहे. त्याची माहिती देण्यात यावी, त्याची माहिती समाजापर्यंत व्हावी. एखाद्या निमित्तानंच आपण एकत्र येतो, ही एक आपली सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आपण लग्न म्हणलं तर एकत्र येतो, मौतीला एकत्र येतो आणि असा कुठला तरी घरगुती कार्यक्रम असेल तरच आपण एकत्र येतो, इतरत्र आपण एकत्र येत नाही. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे नियोजन करण्यात आलं. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याला 14 तारखेला आपल्याला मुंबईला जायचं आहे. मुंबईला जात असताना मुंबईचा मोर्चा आपला असणार आहे. मग जो मोर्चा आपला असेल तिथं खर्चा सुद्धा आपलाच पाहिजे. जिथं खर्चा शासनाचा आणि मोर्चा मांगाचा असं होत नाही, तर मोर्चाही मांगाचा असला पाहिजे, खर्चाही मांगाचा असला पाहिजे, भाकरही मांगाची असली पाहिजे, तर ते आंदोलन सक्सेस होते, त्या आंदोलनाला दिशा मिळते, अन्यथा मिळत नाही. म्हणून आपल्याला नम्र निवेदन करतो की आपण 14 तारखेला येत असताना आपली स्वतःची भाकर बांधून घेऊन यायचं आहे, कारण तिथं कोणत्याही राजकीय पुढाऱ्याला आपण सोबत घेणार नाही, तर आपले नेते माननीय प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर यांच्या माध्यमातून आपण मोर्चा घेऊन जात आहोत. आणि मोर्चा नेले असता आपले 100 कार्यकर्ते जरी रस्त्यावर उतरले आणि आझाद मैदानाच्या मैदानात जर फिरले तर 100 कार्यकर्त्याला एका कार्यकर्त्याला 10 ते 20 पोलीसवाले अशा पद्धतीचे पोलीसवाले यंत्रणा करून ठेवते. एवढा मोठा मोर्चा म्हणून नेला आणि काहीच नाही, नुसता खर्च होता आणि तिथं पोलीस यंत्रणा बसून होती. पण ज्या वेळेला लोकस्वराज्य आंदोलनाचं बॅनर आणि मोर्चा जातो त्यावेळेला पोलीसवाल्याला बसायला परवानगी नसते. पोलीसवाले 24 तास ड्युटी करतात. जोपर्यंत आझाद मैदान आपण खाली करत नाही तोपर्यंत पोलीसवाला एकही बसून राहत नाही. आपण बोलणारे, आपण शिव्या दिलेल्या स्टेटमेंट पोलीसवाले रेकॉर्ड करत असतात. म्हणून मोर्चा करणं गरजेचं आहे. मोर्चा जर नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये समाजाची वाईट परिस्थिती आहे. अंकुश दादा नेहमी नांदेड जिल्ह्यामध्ये कुठे अन्याय अत्याचार होऊ द्या, अर्ध्या रात्री अंकुश दादा धावून जातात. हे त्यांचं सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. त्यांच्या पोराचा दुसरा वाढदिवस आपण हे करू लागलो, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं सगळे लोक जमलेत. परंतु आंदोलनाची पार्श्वभूमी सांगता आली पाहिजे. सर तुम्ही या बाकीचे लोक येतात आणि त्यांना समजून आपण सांगू, मोर्चाला येण्यासाठी आपण त्यांना प्रेरित करू. ह्या प्रकारचा हेतू या कार्यकर्त्यांमध्ये आहे, म्हणून आंदोलन जिवंत आहे. प्रामाणिक असलेले माणसं लोकस्वराज्य आंदोलनात आहेत आणि तीच सर्वात मोठी ताकद आहे. आणि जे बैमान आहेत, जे काहीतरी आमिषाला बळी पडतात, असे लोक आले नाही तर काही होणार नाही. म्हणून तुम्हाला नम्र विनंती करतो की आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये 14 तारखेला जुलैच्या आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, आंदोलनात यावं. कारण आंदोलनाशिवाय आतापर्यंत कोणालाच काही मिळालं नाही. मागणाऱ्याला भीक मिळते आणि आंदोलन करणाऱ्याला त्याचा हिस्सा मिळते, त्याचा वाटा मिळते. म्हणून तुम्हाला नम्र विनंती आहे, आपण सर्वजण यावं.